नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. क्लार्क पदासाठी भरती, लिपिक पदासाठी जी भरती निघालेली आहे, एकूण सहा हजार एकशे अठ्ठावीस जागेसाठी भरती केली जाणार आहे. त्यासाठी जी अर्ज करण्याची मुदत होती ती आता वाढवण्यात आलेली आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएट आहात कोणत्याही शाखेचा, तर तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. तर आपण सविस्तर जाणून घेऊया. तर common recruitment process for the recruitment of clerks in participating banks. आता ही जी भरती होणार आहे ती I B P S मार्फत होणार आहे. आता रजिस्ट्रेशन एक जुलैला चालू झालं आहे आणि शेवटची तारीख एकवीस जुलै होती. आता एकवीस जुलैवरनं शेवटची तारीख दिलेली आहे. Closures of the registration of application अठ्ठावीस जुलैपर्यंत तुम्ही ते आता अर्ज करू शकतात. Closure of editing application details, जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल, सुरुवातीला तुम्ही फॉर्म भरला आहे आणि आता एडिट करायचं असेल, ती तारीख पण अठ्ठावीस जुलैपर्यंत आहे एडिट करण्याची तारीख. आणि last date for printing your application असणार आहे बारा ऑगस्टपर्यंत तुम्ही ते तुमच्या अर्जाची प्रिंट काढू शकतात. ऑनलाईन फी पेमेंट असणार आहे एक जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत तुम्ही ते ऑनलाईन पेमेंट करू शकतात. एक्झाम फीज जी आहे ते तर कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदासाठी एलिजिबल आहे. ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता.